Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, Pull the stars from the sky, just two hearts running wild.
Nitya.
Never sleep, never stop, as we shout from the top.
Hello friends, नमस्ते आणि स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जसं की व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही आलेलो आहोत गावाला. खरं तर मार्चमध्येच आम्ही येऊन गेलेलो, 10-12 दिवस राहिलेले मी इथे. मात्र मिस्टर आले नव्हते आणि त्यांची इच्छा होती की जर आत्ता जायला नाही भेटलं तर दिवाळीपर्यंत परत जायला भेटणार नाही. सो त्यांनी पण सुट्ट्या टाकलेल्या आणि एक छानशा आठवडाभरासाठी आम्ही गावाला म्हणजेच माझ्या सासरी तिसगावला गेलेलो आहोत. तर संध्याकाळी आम्ही चूल घेतली एक छानशी, तर त्या चुलीवरती काहीतरी गोड बनवायचं म्हणून मी इथे गुलाबजामुन बनवायचं ठरवलं. येतानाच मी एक पॅकेट आणलं होतं किट्सचं आणि खूप छान असे गुलाबजामुन झाले होते. तर गुलाबजामुनचा जो पाक आहे तर तो तुम्ही पाहू शकता ते झालेला आहे. आणि त्यानंतर चिकन बनवायचं ठरवलं. तर बरंच चिकन जे आहे तर ते चुलीवरती शिजवून घ्यायचं आणि आतमध्ये बनवायचं असं ठरवलं होतं. त्यानुसार इथे जे चिकन आहे तर ते शिजवून घेते आहे मी हळद, मीठ आणि कांदा टाकून. आणि सिम्पल आपलं जे नॉर्मल असतं, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि खूप सारी कोथिंबीर, धना पावडर किंवा धने इत्यादी जे साहित्य आहे तर ते वापरून मी हे चिकन सोप्या पद्धतीने बनवणार आहे. आणि गावाला जर अशा प्रकारचं चुलीवरती बनवलं तर त्याची खूप छान अशी टेस्ट लागते. आणि सुरुवातीला म्हटलं नवीन चूल घेतली आहे तर गोड काहीतरी चुलीवरती पहिलं बनवूयात म्हणून आम्ही गुलाबजामुनचा जो पाक आहे तर तो इथे बनवून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे चिकन बनवलं. आणि इथे तुम्ही पाहू शकता चुलीवरती खूप जास्त छान हार पेटलेला आहे. तर जे एक्स्ट्राचे लाकडं होती ज्याची गरज नव्हती ज्या फ्लेमची, तर ती मी पाण्याच्या मदतीने विझवून टाकली आणि अशा प्रकारे मस्त चुलीवरती आपलं जे चिकन आहे तर ते शिजत आहे. तर इथे घरगुती साध्या पद्धतीचे जी चिकन तंदुरी आहे तर ती मी इथे बनवते आहे. तर चिकन तंदुरीसाठी जो मसाला असतो तर तो मसाला मी दह्यामध्ये म्हणजे हंकडमध्ये मिक्स करून चिकनला मॅरिनेट करून ठेवलं होतं 1 तासासाठी. आणि त्यानंतर थोडंसं तेल टाकून अशा प्रकारे चिकन शिजपर्यंत म्हणजे शिजेपर्यंत आपल्याला तिथे शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर हे जे चुलीवरचा जो कोळसा आहे तर त्या कोळशावरती मी हे चिकन ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर एका तव्यावरती त्याला ठेवलं, त्यावरती कोळसा टाकला, तूप टाकलं आणि अशा प्रकारे छान स्मोकी फ्लेवर देऊन आपली जी चिकन तंदुरी आहे साध्या पद्धतीची, तर ती इथे तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी लागलेली. आणि त्यानंतर छान जेवण केलं. अशा प्रकारे चिकनचा रस्सा, कांदा, कोथिंबीर, भाकरी, हे सगळं छानसं मेनू होता आजचा. आणि त्यानंतर सायंकाळ तुम्ही पाहू शकताय, मस्त असे सगळे अंधार आहे, पौर्णिमेचा चंद्र आहे, त्यामुळे भरपूर प्रकाश दिसतोय आणि मस्त हे वातावरण खूप छान आहे. गावाकडचं जे वातावरण आहे ते खूप गरमीचं असतं दिवसभर आणि परंतु रात्री खूप छान वाटतं, भरपूर हवा वगैरे सुटते आणि हा फुल मून आहे पौर्णिमेचा. त्यानंतर आहे आज नेक्स्ट डे. तर छान दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच 10:30-11 वगैरे वाजले असतील, तर त्यावेळेस आज आभाळसुद्धा आलेलं होतं, म्हणजे जास्त ऊन नव्हतं. मग दोन्ही मुलांना पाण्यामध्ये जायचं होतं. आमच्याकडे घराच्या बाजूलाच हौद केला आहे असा, त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी भरता येतं आणि मुलांची स्विमिंगची जी सोय आहे तर ती होऊन जाते. आणि छोटूला पण जायचं होतं आणि त्यामुळे त्याचे पप्पासुद्धा पाण्यामध्ये गेलेले आणि खूप छान मस्त अशी मजा करतात सगळेजण.
या, मी नाही येणार. येते का तुला स्विमिंग? हा, रिंग नाही आहे तुझ्याकडे.
आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत तिसगावला. खरं तर मागच्या काही महिन्यापूर्वी पप्पांची तब्येत ठीक नव्हती आणि आमच्याकडे आजारी असलं की अशा प्रकारे खारी खोबरं दिलं जातं. तर एक 2-3 किलो साठलेलं, तर म्हटलं चला याचे लाडू बनवूयात छानसे. तर त्यासाठीच घरी वाटायला गेलं तर भरपूर वेळ लागला असता आणि म्हणूनच मी ते गिरणीमधून अशा प्रकारे जी खारीक खोबरं आहे, थोडंसंच खोबरं घेतलं आहे पण खारीक जास्त आहे, तर ती अशा प्रकारे दळून घेतली आहे. आता मी याचे छान लाडू बनवणार. तर घरी आलो त्यावेळी तुम्ही पाहू शकताय भरपूर वादळ वारं सुटलेलं आणि मस्त असं वातावरण झालेलं, जसं की पाऊस येईल, खूप जास्त हवा वगैरे सुटली होती. तर आज आहे नेक्स्ट डे आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण की अन्वित मागच्या 2-3 महिन्यापासून खूप जास्त रडत होता. बऱ्यापैकी त्याचा जो चिडचिड आहे तर ती वाढलेली, काय झालं तर ते समजत नव्हतं. म्हणून आम्ही भटजींकडे म्हणजे पुजाऱ्यांकडे त्याची पत्रिका दाखवली पुन्हा एकदा. तर त्यांनी न अक्षरावरून म्हणजे माझ्या आजी सासऱ्यांच्या नावाच्या अक्षरावरून त्याचं नाव ठेवायचं सजेस्ट केलं होतं. सो त्यानुसार आम्ही गावाला आलोच होतो. तर गावाला अशा प्रकारे छान त्याचं जे बारशाचा कार्यक्रम आहे किंवा नाव ठेवण्याचा जो प्रोग्राम आहे तर तो आमच्या भावकीतले जे लोकं आहेत तर त्यांना बोलून आम्ही मस्त सेलिब्रेट केला. तर अगदी झटपट असा प्लॅन केला आणि त्यानुसार तो प्लॅन पूर्णसुद्धा झाला. आणि मला असं वाटलेलं की अन्वित रडेल वगैरे, परंतु काहीच रडला नाही. खूप छान त्याने कॉपरेट केलं आणि मस्त त्याचा जो बारशाचा कार्यक्रम आहे तर तो इथे पूर्ण झाला. आणि आजपासून आमचं जे बाळ आहे तर त्याचं नाव आहे नित्य.
चौथ्या दिवशी चौथी चौकी बाळ बाळंतीची नाणी होती. निंबे डाळिंबे नारळ आणि ती सख्या मिळून दृष्ट काढी ती जो बाळा जो रे जो.
काहीच तयारी केलेली नव्हती आणि तरीसुद्धा कार्यक्रम चांगला झाला. म्हणजे सकाळीच आम्ही ठरवलं की आता कार्यक्रम आहे तर त्यानुसार पाळणा जो आहे तर तो आम्ही शेजाऱ्यांकडून घेतला. मात्र तिसगावमधलं जे मार्केट होतं डेकोरेशनसाठी वगैरे फुलं बलून्स आम्हाला काहीतरी भेटलं असतं, पण ते सुद्धा आज काहीतरी कारणामुळे पूर्ण तिसगावचं मार्केट बंद होतं. आणि कालच आम्ही त्याच्यासाठी ड्रेस आणला होता. तर जेमतेम असं कसं तरी घरगुती अवेलेबल असणाऱ्या साहित्यांमध्ये आम्ही त्याचं छानसं बारसं केलं. त्यानंतर आज आहे नेक्स्ट डे आणि सायंकाळचे 6 वाजता आम्ही मुंबईला पोचलो आहोत रिटर्न गावावरून. आणि झाडांना पाणी घातलं नव्हतं आणि आल्याबरोबर पटकन झाडांना पाणी घातलं.
चला चला, नृत्य नृत्य नृत्य, पाणी प्यायचं आहे. थांब. काय? थांब थांब थांब. उकडा. ए, चला चल. हॅलो. वा, पकड घट्ट पकड. टेंगे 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 टेंगे. <laughs>
ये सही तू पण. सही ये ना, जम्प मार सही.
तर गावावरून आलं की भरपूर कामं पडत असतात आणि त्यामध्ये गावाला जायचं म्हणून अजिबात भाजीपाला वगैरे घरामध्ये ठेवला नव्हता. आणि हे जे मागचे सुट्ट्यांचे 1-2 महिने आहेत तर ते इतकं फिरणं झालं आहे की बस विचारता सोय नाही, सारखं इकडे जा तिकडे जा किंवा गेस्ट येणार वगैरे, त्यामुळे घराकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष झालं होतं. तर त्यामुळे मी आज ठरवलं की आता नेक्स्ट वीकमध्ये आधीचं स्कूल चालू होईल, तर त्या अगोदर सगळी जी साफसफाई आहे किंवा जे किचनमधले जे सामान संपलेलं आहे किंवा जो किराणा ग्रॉसरी आहे, भाजीपाला आहे, तर ते सगळं आणायचं. त्यानुसार मी जी तयारी आहे तर ती सकाळीच लवकर उठून सुरुवात केली. छान सकाळी मसाला डोसा आणि बटाट्याची भाजी जी आहे तर ती बनवून ठेवलेली. आणि त्यानंतर मी माझी जी किचनमधली प्रिपरेशन असते आठवड्याभरासाठीची तर ती करायला सुरुवात केली. शेंगदाणे वगैरे भाजून घेतले, खोबरंसुद्धा मी असंच एकत्र कापते आणि तव्यावरती, म्हणजे हा बिडाचा जाड तवा आहे, गॅसची फ्लेम बंद आहे, तर ती मी अशी पसरवून घेते. आणि शेंगदाणे भाजल्यामुळे जो तवा आहे तर तो थोडा गरम होता, तर त्याच्यावरती मी अशा प्रकारचे कापलेले खोबरं आहे तर ते सगळं टाकून घेतलं आणि त्याला आता मी छान गरम करून त्याची पावडर करून घेणार. जी आठवड्याभराची तयारी असते तर ती मी बऱ्यापैकी अगोदरच करते, जसं की लसूण सोलणं असेल, खोबरं शेंगदाणे याची पावडर करून ठेवणं असेल किंवा भाजीपाला साफ करून ठेवणं, हे सगळं मी अगोदरच केले की स्वयंपाक करायला बिलकुल वेळ लागत नाही, फटाफट सगळ्या गोष्टी आवरतात. इवन बाळ रडत असेल किंवा काही दुसरी कामं आली अर्जंट तरीसुद्धा जेवण मात्र फटाफट बनलं जातं. तर भाजीपाला आणि ग्रॉसरी आणण्यासाठी मी सकाळी स्वयंपाक बनवून ठेवलेला आणि नेहमी मी दुपारी वगैरे फ्रेश बनवणं प्रेफर करते मुलांसाठी, जशा आद्वितला सुट्ट्या लागल्या तसं. आणि आद्वितला मी ब्रेकफास्ट नाश्त्यामध्ये देतच होते, तेवढ्यामध्ये बेल रिंग झाली आणि हे जे आहेत तर ते गॅसची पाईपलाईन बसवणारे जे दादा आहेत तर ते आले होते. तर मी स्वयंपाक सकाळी लवकर आवरून घेतलेला, त्यामुळे बरं, नाही तर 11:30 वाजता हे आले होते आणि 1-1.5 तास हे काम होतं तर ते पूर्ण झालं. तुम्ही पाहू शकता सगळ्या किचनवरती पसाराच पसारा होता, कारण की शूटिंग पण करत होते आणि जे मिक्सरमध्ये वाटायचं होतं म्हणजे शेंगदाणे आणि त्याची पावडर, तर तीसुद्धा मी झाकून ठेवली. आणि आज मला समजलं होतं की सगळी जी कामं आहेत तर ती आवरता आवरता खूप उशीर होणार आहे आणि आज आमची मॅरेज ॲनिव्हर्सरीसुद्धा होती. सो हे सगळं कधी आवरणार मला माहीत नव्हतं. मी घरी केक करणार होते, पण ते सुद्धा शक्य झालं नाही. तर आजचा व्लॉग हा इथेच संपतो आणि मॅरेज ॲनिव्हर्सरीचा हा जो व्लॉग आहे तर तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. I hope तुम्हाला आजचा जो व्लॉग आहे तर तो आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.